ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटदाची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. जालन्यात भाजप आमदार नारायण कुचे यांची बँकेच्या मॅनेजरला शिवीगाळ. कोल्हापूर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत 764.62 कोटींच्या कामांना मंजुरी. छत्रपती संभाजीनगरचे अधिकारी आणि जिल्हाधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावर. आणि मुक्कामासाठी संत तुकारामांची पालखी वरवंडच्या दिशेनं मार्गस्थ. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. जालन्यात भाजप आमदार नारायण कुचे यांनी बँकेच्या मॅनेजरला शिवीगाळ केल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे. तुम्ही सरकारच्या जीवावर जगता, तुम्हाला एवढा माज चढलाय का, असं म्हणत कुचे यांनी बँक मॅनेजरला धमकी देत शिवीगाळ केली आहे. अंबड तालुक्यातील एका शेतकऱ्यानं पीक कर्ज न भरल्यानं बँक मॅनेजरनं शेतकऱ्याची एफडी गोठवल्यानं शेतकरी अडचणीत आला होता. त्यानं आमदार कुचेंकडे तक्रार केल्यानं आमदारांनी मॅनेजरला झापल्याची माहिती मिळतीये. कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली आहे. या बैठकीत जिल्ह्यातील 764.62 कोटींच्या विविध कामांना मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये शाळा इमारती नूतनीकरण, आरोग्य यंत्रणा बळकटीकरण, पोलीस यंत्रणा पायाभूत सुविधा, आपत्कालीन व्यवस्था आणि क्रीडा विभागाकरता निधी देण्यात येणार आहे. शिवाय सर्व शासकीय कार्यालयात सोलर प्रणाली लागणार असून शहरातील रस्ते आणि रंकाळा संवर्धनाबाबतही लक्ष देण्याच्या सूचना पालकमंत्र्यांनी दिल्यात. यावेळी जिल्ह्यातील सर्व मंत्री, आमदार आणि सहपालकमंत्री माधुरी मिसाळ उपस्थित होत्या.
कोल्हापूर जिल्ह्याच्या DPTCची जिल्हा नियोजन समितीची बैठक आज या ठिकाणी पार पडली. या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये आज एकूण अर्थसंकल्पीय तरतूद जी काही 696 कोटीची एकूण आहे त्या सगळ्याबद्दलचं नियोजन ठरवण्यात आलं. मागच्या एकूण सगळ्या कामकाजाबरोबर पुढच्या वर्षभरातल्या एकूण कामकाजासाठी आवश्यक असणाऱ्या निधीची तरतूद आणि त्याप्रमाणे प्रत्यक्ष झालेला खर्च यालासुद्धा मान्यता देण्यात आली. या सगळ्या मान्यतेबरोबर उद्या होणाऱ्या आणखीनही जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या विकास कामासाठी आवश्यक असणाऱ्या निधीची तरतूद करणं आणि त्याचबरोबर जिल्ह्याच्या विकासामध्ये एकूण जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आमदार महोदयांच्या माध्यमातून ज्या काही सूचना होत्या त्या सगळ्या सूचनांना अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी संमती देण्यात आली. विशेषतः जिल्हा वार्षिक योजनेमध्ये यावर्षी 696 कोटीची तरतूद आहे. या 696 कोटीच्या तरतुदीपैकी एकूण प्राप्त तरतूद आतापर्यंत जी आहे ती 696 कोटी आहे. या सगळ्या एकूण कामकाजामध्ये आता राज्यस्तरीय आणि जिल्हा परिषदस्तरीय एकूण सगळे जे काही कामकाज आहे ते सगळं कामकाज आता नियोजन केल्या पद्धतीनं पुढे जात आहे. या सगळ्यांबरोबर एक विशेष योजना, विशेषतः ज्या शाळा आहेत आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या शाळा ज्या आहेत त्या शाळांना साधारणतः 100 वर्ष, 80 वर्ष, 90 वर्ष पूर्ण झाले. त्यामुळे या सगळ्या शाळांची दुरुस्ती करण्यासाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा उपक्रम आपण सगळ्यांनी घेतला आहे. 5 वर्षांमध्ये या सगळ्या एकूण शाळांसाठी एकूण जो निधी लागणार आहे तो DPTC असेल, जिल्हा परिषदचा स्वनिधी असेल, खनिज विकास निधी असेल, CSR असेल, सगळ्यांच्या माध्यमातून किंवा लोकसहभाग असेल, सगळ्यांच्या माध्यमातून यासाठी आपण तरतूद करतोय. साधारणतः 679 कोटी रुपये यासाठी 5 वर्षांमध्ये लागणार आहेत. त्या सगळ्या 5 वर्षाच्या नियोजनाबरोबर त्यासाठीची आवश्यक असणारी या वर्षीची तरतूद साधारणतः 108 कोटी रुपये होतात. आपण त्याच्यासाठी 80 कोटी रुपये, 78-79 कोटी रुपये आपण DPTCमधून उपलब्ध करून दिलेत. त्याचबरोबर जिल्हा परिषदच्या स्वनिधीमधून सुद्धा याच्यासाठी पैसे उपलब्ध केलेत आणि CSRच्या माध्यमातून सुद्धा पहिल्या टप्प्यामध्ये साधारणतः यावर्षी 357 शाळा, 1958 ज्या शाळा आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये, त्यातल्या पहिल्या यावर्षी 357 शाळा अतिशय चांगल्या पद्धतीने दर्जेदार आणि चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर असणाऱ्या मुलांच्यासाठी अतिशय प्रशस्त अशा पद्धतीच्या शाळा तयार होतील. अशा पद्धतीचा एक अभिनव उपक्रम की जो राज्यभरामध्ये सुद्धा पहिल्यांदाच असा होतोय. कारण विशेषतः शाळांच्या दुरुस्तीसाठी अलीकडे निधी कमी मिळतोय. वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या फंड्सचा योग्य पद्धतीचा विनियोग करून आपण जे काही मॉडेल अनुकरतोय, मला असं वाटतंय की ते संपूर्ण राज्यामध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडेल.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अडीअडचणी, समस्या आणि व्यथा प्रत्यक्ष जाणून घेण्यासाठी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी एक अभिनव उपक्रम राबवत थेट शेतकऱ्यांच्या बांधावर भेटीगाठी सुरू केल्यात. या उपक्रमाच्या पहिल्या टप्प्यात जिल्हाधिकारी स्वामी यांनी कृष्णपूर या गावात भेट देत शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला. नुसती बैठक किंवा कार्यालयीन चर्चेपुरती मर्यादा न ठेवता शेतीच्या बांधावर प्रत्यक्ष जाऊन शेतकऱ्यांचे प्रश्न ऐकून घेतले आणि तात्काळ उपाययोजना सुचवल्यास जिल्हाधिकाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
अधिकारी शेतकऱ्याच्या बांधावर असं नाव देऊन आम्ही एक उपक्रम जिल्हाभरामध्ये राबवतोय. प्रत्येक तालुक्यातील अधिकारी हे त्या त्या तालुक्यातील शेतीच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांशी चर्चा करत आहेत. शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय किंवा तहसील कार्यालयात तक्रारी किंवा अडचणी घेऊन येण्यापेक्षा आपण त्यांच्या बांधावर जाऊन काय अडचणी आहेत आणि खत विक्रेते किंवा बँकेचे अधिकारी जे सर्व काही व्यवस्थित चाललंय असा रिपोर्ट देतात तो खरा आहे की खोटा, याची खातरजमा करण्यासाठी आणि प्रत्यक्ष शेतीवर जाऊन शेतकऱ्यांचा रस्ता असेल, शेतकऱ्यांची फेरफार किंवा महसुली प्रकरणं असतील, बी बियाणे असतील, खतं असतील किंवा पीक कर्ज, हे जे अतिशय महत्त्वाचे विषय आहेत, या विषयासंदर्भात काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही शेतकऱ्यांमध्ये फिरतो आहोत. काल जवळजवळ 1000 शेतकऱ्यांच्या मुलाखती आमच्या अधिकाऱ्यांनी घेतलेल्या आहेत. प्रत्येक तालुक्यात किमान 10 अधिकाऱ्यांनी प्रत्येकी 10-10 शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मुलाखती घ्यायचं ठरवलेलं होतं. एक 10-15 प्रश्नाची प्रश्नावली तयार करून दिलेली आहे, तुम्ही बघितलं, आता आम्ही लिहून घेतलेली आहे आणि त्याच्यासोबत इतर प्रश्न पण आम्ही लिहून घेतोय आणि लगेचच या अहवालानंतर आमच्या स्तरावरचे जे प्रश्न आहेत ते पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही पूर्ण करतो आहोत. यामध्ये शेतीचा रस्ता, पीक कर्ज वेळेवर न मिळणे, बँकेतले लोकांची वागणूक चांगली नसणे किंवा खताच्या बाबतीमध्ये युरियाचं शॉर्टेज असणे किंवा बऱ्याच ठिकाणी काही दुकानदार लिंकिंग करत आहेत अशी पण तक्रार आलेली आहे. काही ठिकाणची फेरफार काही शेतकऱ्यांचे प्रलंबित आहेत. तर हे सर्व प्रश्न पुढील एक महिन्यामध्ये आम्ही मार्गी लावणार आहोत. जे आमच्या जिल्हा प्रशासन स्तरावरचे आहेत ते आम्ही निकाली काढू, जे शासन स्तरावर मदत लागणार आहे ते आम्ही शासनाकडे कळवू.
पुणे सोलापूर रस्त्यावरील यवत येथील मुक्काम उरकून श्री संत तुकाराम महाराजांची पालखी आज पुढील मुक्कामासाठी वरवंडकडे रवाना झाली. यवत येथील श्री भैरवनाथ महाराज मंदिरात पालखीचा मुक्काम होता. आज सकाळी पालखीचं प्रस्थान झालं असून यावेळी वरुण राजानं जोरदार हजेरी लावली होती. यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं रस्त्यावर फुले उधळून पालखीला भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला. या मार्गावरील विविध ठिकाणी नागरिकांच्या वतीनं मोठ्या उत्साहात पालखीचं स्वागत करण्यात आलं. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊया. तोपर्यंत पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय फिट राहायचंय? मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होते. त्यामुळे यंदाच्या पावसाळ्यात पहिल्यांदाच पंचगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर आलं असून राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी 29 फूट 11 इंचावर पोहोचली होती. तसेच जिल्ह्यातील 25 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. राधानगरी धरण 62% भरलं असून धरणातून 3100 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग भोगावती नदीपात्रात होतोय. पर्यायानं ते पाणी पंचगंगा नदीत आल्यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय. सध्या सगळीकडे पावसाळी पर्यटन बहरलं असून रायगडच्या कोलाड परिसरातून वाहणाऱ्या कुंडलिका नदीवर रिव्हर राफ्टिंगचा थरार अनुभवण्यासाठी हजारो पर्यटक या ठिकाणी दाखल होत आहेत. तब्बल 12 किलोमीटरचा प्रवास असणारं राफ्टिंग 2 तासात पार करता येतं. त्यासाठी विशेष सुरक्षा आणि पर्यटकांची काळजी देखील घेतली जाते. निसर्गरम्य वातावरणामुळे येथील छोटी मोठी रिसॉर्ट सुद्धा पावसाळ्यात हाऊसफुल असतात. पाहुयात या राफ्टिंगचा थरार आणि पर्यटकांनी स्वतः अनुभवलेली रिव्हर राफ्टिंगची ही trip.
So far I think 12.5 kilometre का राफ्टिंग था. इसमें मानसून में तो बेस्ट टाइम है, because I think हम लोगों को रैपिड भी अच्छे मिले, हम लोगों को एक्सप्लोर करने। हमारे साथ 3 फर्स्ट टाइमर थे, उनके लिए भी बहुत अच्छा है, बिगनर फ्रेंडली है, सेफ है, so it's a good experience overall.
Experience, instructions हमें बहुत अच्छे से दिया गया था, हमारा गाइड बहुत अच्छा था, हमें इंजॉय बहुत करवाया है। हम लोगों ने रिवर राफ्टिंग भी इंजॉय की है, कंपनी भी इंजॉय की है and we have explored like anything.
जालन्यात अतिवृष्टी अनुदान वाटप घोटाळ्यात तत्कालीन निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांचा समावेश असू शकतो, त्यामुळे त्यांचीही या प्रकरणी चौकशी व्हायला हवी अशी मागणी भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी केली आहे. अतिवृष्टी अनुदान घोटाळा हा तब्बल 100 कोटींचा असून यात तलाठ्यांवर कारवाई झाली, मात्र अंबड आणि घनसांगवी या दोन तालुक्यातील तहसीलदार आणि ग्रामसेवकांवर कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे या घोटाळ्यात सहभागी असलेल्या 76 कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी आमदार लोणीकर यांनी शासनाकडे केली आहे.
घनसावंगी तालुक्यामध्ये किंवा अंबड घनसावंगीमध्ये कलेक्टरनं त्यांच्या यंत्रणेवर कारवाई केली महसूलच्या लोकांवर, पण जिल्हा परिषदेच्या सीओंना बोलवलं होतं मी आता बैठकीला. जिल्हा परिषदेचे डेप्टी सीओ बोलवले होते की विधानसभेत ही चर्चा आहे, तलाठी मंडळ अधिकारी हे सगळे निलंबित झाले, यांच्या कारवाया झाल्या, विभागीय चौकशी चालू आहे आणि हा आकडा 76 लोकांचा आहे. 76 लोकांवर निलंबनाची कारवाई करावी लागेल. त्याच्यातले जे काही ग्रामसेवक आहेत 31, त्यांच्यावर अद्यापर्यंत कुठली कारवाई नाही, त्यांना नोटीस नाही. आजची आज शिवना सूचना दिल्यात की तातडीने आजची आज नोटीस द्या, त्यांचा खुलासा मागवा आणि त्यांच्यावर 30 तारखेच्या आत निलंबनाची कारवाई करा. ज्या ग्रामसेवकांनी याच्यामध्ये भ्रष्टाचार केला, अपहार केला, चुकीचं काम केलं, त्यांनाही शिक्षा झाली पाहिजे. कृषी सहाय्यक आज ते जालन्याला नव्हते, मी फोन केला त्यांना की अरे तुम्ही एवढा मोठा घोटाळा झाला, तुमचे कृषी सहाय्यक त्याच्यात अडकलेत, त्यांनी पैसा खाल्ला, लुटले शासनाला, शेतकऱ्याचे पैसे खाल्ले, तुम्ही कुंभकर्णासारखं झोपले. मी आज कृषी अधीक्षक कापशे यांना बोललो, अधिवेशनाच्या अगोदर जर नाही ही कारवाई झाली तर शेवटी जिल्हा कृषी अधीक्षक यांच्यावरच कारवाई करा अशी मला मागणी करावं लागेल. मी सीओ कलेक्टरच्या समोर बोललो, सीओनशी हा बोललो विषय की तुम्ही कारवाई नाही केली तर शेवटी सभागृहामध्ये तुम्हाला आम्हाला आणावं लागेल.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊया, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. यवतमाळच्या भूमी अभिलेख कार्यालयात भूप्रणाली निधीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचं उघडकीस आलं होतं. 10 लाख रुपयांच्या या घोटाळ्याबाबतची चौकशी करण्यासाठी अमरावती येथील उपसंचालकांकडे हे प्रकरण पाठवण्यात आलं होतं. मात्र तब्बल 2.5 महिने उलटूनही दोषींवर कोणतीही कारवाई न झाल्यानं गुरुदेव युवा संघानं आंदोलनाचा इशारा दिलाय. या प्रकरणात अमरावती उपसंचालक हे भूमिलेखचे माजी अधीक्षक आणि उपअधीक्षक यांना वाचवण्याचं काम करत असल्याचा आरोप मनोज गेडाम यांनी केलाय.
त्यांना 10 लाख रुपये प्राप्त झाले होते. यामध्ये कोणतं ऑनलाईन इथे पद्धत दिसत आहे का? यांनी 10च्या 10 लाख रुपये हडप केले आहे. यामध्ये फक्त 2 सिस्टम इथं आहे, 6 खुर्च्या आहे आणि कोणतं भूप्रणालीचं कार्यालय इथं सुरू नाही आहे. सरासर गरिबाची लूट होत आहे. या कार्यालयामध्ये कुणी इथे दिसतंय का या भूप्रणाली? यासाठी तो 10 लाख रुपयाचा गरिबाच्या मेहनतीचा पैसा यांनी हरामखोरांनी खाल्ला असेल, त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, ही आमची मागणी आहे. आणि यामध्ये भूप्रणालीमध्ये कोणती ऑनलाईन सिस्टीम आहे, नागरिकांच्या सुविधा लवकर व्हावा म्हणून त्वरित जिल्हा अधिकाऱ्यांनी इथं भेट देऊन या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी आणि संपूर्ण अधिकाऱ्यांची इथे काम होते नाही होत गरिबाचं काम हे पाहण्यात यावी, आमची कुर्दी युवा संघाची मागणी आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात पडणाऱ्या मुसळधार पावसानं राधानगरी तालुक्यातील पाटपन्हाळा धनगरवाडा इथं भूस्खलनाचा धोका निर्माण झालाय. जिल्हा परिषद शाळेच्या पाठीमागे आता दरड कोसळण्यास सुरुवात झाल्यानं खबरदारी म्हणून प्रशासनाकडून शाळेचं स्थलांतर करण्यात आले. 2 वर्षांपूर्वीही या भागात भूस्खलन झालं होतं, त्यामुळे प्रशासनानं यावर तातडीनं कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
पाटमाळा धनगरवाडा शाळेच्या पाठीमागं 100 मीटर अंतरावर भूस्खलन व्हायला चालू झालेलं आहे. यामुळं शासनानं त्याच्यावर गंभीर उपाययोजना करावी. मेन रोडपासून 100 मीटर अंतरावर हे भूस्खलन व्हायला चालू झालं आहे. मागच्या 2 वर्षापूर्वी पण असंच मोठ्या प्रमाणात भूस्खलन झालं होतं, तरी देखील शासनाने काय त्याच्यावर उपाययोजना केली तरी चांगल्या पद्धतीने दिसत नाही. आता पण भूस्खलन व्हायला चालू झालेलं आहे, त्यामुळं शासनाने याच्यावर योग्य ते उपाययोजना करून लोकवस्ती जवळपास आहे याचा शासनाने विचार करून त्याच्यावर उपाययोजना करावी. शाळेचं तसंच लोकवस्तीचं सुद्धा उपाययोजना करावी.
भंडारा शहरात नगरपालिकेकडून दूषित पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होतोय. मागील अनेक वर्षांपासून पाणी पुरवठ्याच्या जुन्या पाईपलाईनमधून दूषित पाणी मिळत असल्यानं नागरिकांना आरोग्याचे विविध प्रश्न निर्माण होत आहेत. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी नगरपालिकेवर मोर्चा काढत पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावलेत. शहरात टाकलेल्या नवीन पाईपलाईनमधून नळ जोडणी द्यावी अशी मागणी महिलांनी केली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.